नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरीचा टक्स तिरका जात असेल तर कशा पद्धतीने आपल्याला टक्स द्यायचा आहे, तर मी इथं फ्रंट पार्ट जो आहे तो पूर्ण स्टिचिंग करून दाखवणार आहे, त्यामुळे तुमच्या कुठे चुका होतात हे तुम्हाला नक्की समजेल. तर इथे पहा, मी 32 साईजचा ब्लाऊज कट करून इथं अस्तर वगैरे जोडून घेतलेलं आहे सर्व पार्टला. इथे आता आपल्याला टक्स द्यायचे आहे. तर इथे मी पहा, आपण जेव्हा पेपर कटिंग करतो त्यावेळेस टक्सचं मार्किंग केलेलं असतं, तर ते मी नॉच पहा कपड्यावरती देऊन घेते, त्यामुळे आपल्याला टक्सची जी रुंदी आहे ती परत घ्यायची गरज पडत नाही. पण जर तुम्ही मार्किंग केलेलं नसेल तर काय करायचे पहा, असा सेंटर करून घ्यायचा आधी कटोरीचा. इथे पहा, कटोरीचा कोणताही एक पार्ट कमी जास्त करायचा नाही, बरोबर सेंटर करायचा या पद्धतीने आणि टक्सची रुंदी घ्यायची. 32मध्ये आपण टक्सची रुंदी 1.5 इंच घेतो आणि उंचीला टक्स द्यायचा आपण 2.5 इंच. पहा इथे बरोबर असा सेंटर करायचा आहे. पेपर कटिंग करतो त्यावेळेस आपण जे काही कमी जास्त असेल ते कट केलेलं असतं. पहा इथं मी उंचीला टक्स 2.5 इंच घेतला. असा सेंटर केल्यामुळे सुद्धा तुमचं कटोरीचं टोक जे आहे ते अजिबात तिरकं वगैरे होत नाही. आणि मी पहा कटिंगमध्ये बऱ्याच टिप्स सांगत असते, त्यामुळे कटोरीचा जो टक्स आहे तो बरोबर सेंटरलाच येतो, अजिबात तिरका होत नाही. त्यासाठी कटिंगसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पहा इथे लगेचच मी दुसरी शिलाई देऊन घेतली आणि आता इथे जो राहिलेला टक्स आहे तो मी कट करून काढते. जर तुम्हाला कट करून काढायचा नसेल तर तिथे थोडासा दुमडून शिलाई देऊन घेतली तरीसुद्धा चालेल. आणि या पद्धतीने पहा आपली कटोरी तयार झाली. पहा बरोबर सेंटरला हा आपला टक्स आलेला आहे आणि पफसुद्धा एकदम परफेक्ट आलाय, टोकसुद्धा आपल्या कटोरीला जास्त दिसत नाही. इथे दुसरी कटोरीसुद्धा आपण तयार करून घेऊया. जशी पहिली कटोरी तयार केली त्याच पद्धतीने दुसरीसुद्धा कटोरी आपण तयार करून घ्यायचे. उंचीला मी टक्स घेतलेला आहे 2.5 इंच आणि प्रत्येक ठिकाणी लॉक करायचं म्हणजे परत आपली शिलाई जी आहे ती निघत नाही, उसवत नाही. आता शेजारी लगेच एक आपण टीप देऊन घेऊ पहा आणि राहिलेला टक्स जो आहे तो कट करून काढूया. धागे दोरे जे असतात ते लगेच कट करून काढायचे आणि दुसरी कटोरीसुद्धा आपली परफेक्ट अशी तयार झालेली आहे.
पहा किती छान अशा दोन्ही कटोऱ्या ज्या आहेत त्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा कटिंग करून स्टिचिंग करायचं आहे. आता साईड पार्टला आपण कटोरी जोडून घेऊ. तर मी नेहमी सांगत असते, साईड पार्टपेक्षा आपली कटोरी जी आहे ती 0.75 इंच एक्स्ट्रा आली पाहिजे. इथे जोडताना एक 0.25 इंच कटोरी एक्स्ट्रा पुढे सोडून कटोरी आपण जोडत यायचं आहे. पहा, अगदी हळूहळू अशी कटोरी जोडत यायची. कटोरी आपण उरेपमध्ये काढल्यामुळे पहा तो पार्ट लांबला जातो, तर त्यासाठी पहा ओढून वगैरे आपल्याला कुठेही कटोरी लावायची नाही, अगदी सावकाश अशी जोडत यायची आहे. लगेचच दुसरी शिलाई देऊन घ्यायची आणि जिथे आपण शिलाई दिलेली आहे तिथे काय करायचं आहे पहा, आपल्याला नखाने थोडंसं प्रेस करायचं. पहा या पद्धतीने असं प्रेस करायचं. जसा कपडा असेल त्यावरती पहा, जर कपडा धागे व दोरे निघणारा असेल तर थोडंसं हलक्या हाताने प्रेस करा, पण तिथे प्रेस करायचं हाताने म्हणजे फिनिशिंग दिसतं. तर या पद्धतीने मी इथं पहा हा पार्ट तयार केलेला आहे. टोक तुम्ही पहा बरोबर गळ्याचं जवळ आपण कटोरी जोडलेली आहे तिथपर्यंत त्याच्याबरोबर पहा सेंटरला असं आपलं टोक आलेलं आहे. इथे क्रॉसपट्टी मी या पद्धतीने जोडणार आहे. ओव्हरलॉक करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जोडू शकता. क्रॉसपट्टीचं टोक जे आहे ते थोडं पुढं एक्स्ट्रा ठेवायचं आणि मग क्रॉसपट्टी जोडायची आहे. घाई गडबडीच्या वेळेस मी पहा या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडते. तुम्हाला हवं असेल तर अंडरग्राऊंड शिलाई घालून तुम्ही इथं क्रॉसपट्टी जोडली तरी चालेल. डबल शिलाई देऊन घ्यायची आणि इथे जी राहिलेली क्रॉसपट्टी एक्स्ट्रा असते ते कट करून काढायची. इथे पहा मी क्रॉसपट्टीचं टोक जे आहे ते कट करून काढलं आणि असं प्रेस करायचं थोडं. पहा जिथे जिथे शिलाई देता तिथे तिथे असं प्रेस करायचं. इथे ही क्रॉसपट्टी मी कट करून काढली. पहा या पद्धतीने असा आपला फिनिशिंग सहित कटोरी ब्लाऊजचा एक पार्ट तयार झालेला आहे. तर क्रॉसपट्टी अशा पद्धतीने जोडल्यामुळे पहा कमी जास्त वगैरे होत नाही, तिरकी पण जास्त होत नाही. दुसरा पार्टसुद्धा मी तयार करून दाखवते. आता या भागाला कटोरी जी आहे ते आपल्याला खालच्या साईडून जोडावी लागते.
जेवढं मार्जिन आपण घेतलेलं असतं तेवढंच मार्जिन दुसऱ्या भागाला सुद्धा घ्यायचं आहे. कमी जास्त अजिबात मार्जिन घ्यायचं नाही, एकसारखं मार्जिन आपलं इथं घ्यायचं आहे, तरच ब्लाऊज पहा परफेक्ट बनतो. नाहीतर कुठे कमी कुठे जास्त असं घ्यायचं नाही, नाहीतर मग एक भाग छोटा एक भाग मोठा असा होतो. तर ते होऊ नये यासाठी पहा आपल्याला सर्व ठिकाणी मार्जिन जे आहे ते समसमान घ्यायचे. कटोरी जोडून झाली पहा, थोडंसं नखाने प्रेस करून घ्या इथे आणि गळ्याजवळ जे काही कमी जास्त असेल ते असं कट करून काढा. पहा किती सुंदर असा हा दुसरा पार्टसुद्धा आपला तयार झालेला आहे. पहा मी जिथे जिथे धागे बाहेर आलेले आहेत तिथे तिथे लगेच धागे कट करून काढते, कारण ब्लाऊजला फिनिशिंग येतं. त्यामुळे पहा छोट्या छोट्या गोष्टी जर फॉलो केल्या ना ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येतं. क्रॉसपट्टी जोडून घेऊ. इथे पहा क्रॉसपट्टीचं थोडं टोक जे आहे ते मी पुढं ठेवलं आणि हा सुद्धा पार्ट आता आपण जोडून घेऊया. ब्लाऊज जर तुम्हाला परफेक्ट कटिंग आणि स्टिचिंग शिकायचं असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मी वेगवेगळ्या टिप्स ज्या आहे ते सांगत असते, त्यामुळे तुमच्या ब्लाऊजमध्ये कुठेही चुका होणार नाहीत. डबल शिलाई आपण इथे देऊन घेऊया. डबल शिलाई दिल्यानंतर इथे कटोरी क्रॉसपट्टीचं जे टोक आहे ते कट करायचं. ते का कट करायचं पहा, असा आपला हा पार्ट आपण सरळ केल्यानंतर ते टोक जे आहे ते बाहेर येतं, तर ते बाहेर येऊ नये यासाठी आपल्याला ते कट करून काढायचं आहे. दुसरा पार्टसुद्धा एकदम परफेक्ट असा तयार झाला आहे. थोडं इथं काही कमी जास्त वाटतं ते पहा अशा पद्धतीने कट करून काढायचं. तर किती कपडा मी कट करून काढला पहा, एकदम थोडा असा कपडा कट करून काढलाय. आणि इथे हा पार्ट जो आहे तो आपल्याला आता चेक करून घ्यायचा आहे, कमी जास्त आहे का हे पाहायचं आहे. आणि मग नंतरच आपल्याला इथे हुक आणि लूक पट्टी जी आहे ती लावून घ्यायची आहे. दोन्ही पार्ट कमी जास्त असतील, कोणताही एक पार्ट समजा तुमचा कमी असेल किंवा जास्त असेल तर जास्त असलेला भाग जो आहे तो आपल्याला तिथे परत शिलाई देऊन बरोबर करून घ्यायचे आहेत. आता इथे पहा दोन्ही कटोरीची टोकं जे आहेत ते बरोबर सेंटरला दिसत आहेत. कुठेही तुमचा टक्स तिरका वगैरे दिसतोय का? नाही, अजिबात तिरका टक्स आपला येत नाही. तर अशा ज्या काही मी टिप्स सांगितल्या त्या फॉलो करा, ब्लाऊजमध्ये तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. मी वेगवेगळे फिटिंगचे, बाहीचे, कटोरीचे सर्व जे स्टिचिंग आहे ते तुमच्याशी शेअर केलेले आहेत, तुम्ही नक्की पहा आणि एकदम परफेक्ट असा ब्लाऊज स्टिच करायला शिका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.